हाय फ्रेंड्स, नमस्कार, सगळ्यांचे खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाळासाठी नाचणीचे बिस्किटं कसे बनवायचे. तर बाळाला नाचणी देणं खूप गरजेचं असतं. नाचणीमध्ये जे न्यूट्रिएंट्स असतात ते बाळाच्या बोन ग्रोथसाठी, बाळाच्या हाडांना मजबूत बनवतात. सोबतच बाळाला दात येत असताना बाळाला नाचणी दिली तर खूप फायदेशीर ठरतं. नाचणीमध्ये जे काय न्यूट्रिएंट्स असतात ते बाळासाठी गरजेचे असतातच. आपण बाळाला वेगवेगळ्या पद्धतीने नाचणी देऊ शकतो, नाचणीची लापशी पण देऊ शकतो, पण जरा वेगळं काहीतरी ट्राय करू. तर आज बनवूयात बाळासाठी नाचणीचे बिस्किट. बिस्किट बनवण्यासाठी आपल्याला आधी कढईला प्रीहीट करून घ्यावं लागेल, म्हणजे आधी तपवून घ्यावं लागेल. त्याच्यासाठी आपल्याला जी कढई लागेल ती कढई जाड बुडाची पाहिजे. नंतर त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवून घ्यायचं, जे की आपल्याला ताट ठेवायला लागेल. आणि अशा प्रकारे तुम्ही कढईला तपवण्यासाठी ठेवून द्या. आता बघूयात साहित्य. तर आपल्याला इकडे लागेल नाचणीचं पीठ, त्याच्यानंतर साखरेची पेस्ट, दूध आणि तूप. तर नाचणीचं पीठ हे चाळून घेतलेलं आहे मी, कारण नाचणी दळल्यानंतर खूप अशी जाडी भरडी होते, जास्त एकदम अशी बारीक येत नाही त्याची पेस्ट. म्हणून तुम्ही काय करायचं, नाचणी हे केल्यानंतर मिक्सरमध्ये लावल्यानंतर तुम्ही परत एकदा तिला हलक्या हाताने चाळून घ्या आणि मग ते नाचणीचं पीठ तुम्ही बिस्किटांसाठी वापरा. हे अशा प्रकारे मी एक वाटी भरून नाचणीचं पीठ घेतलंय. ते नाचणीचं पीठ ताटामध्ये टाकून घ्या. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत तूप. नंतर आपण घालणार आहोत तूप. तर मोठी वाटी भरून मी नाचणीचं पीठ घेतलंय, तर त्याच्यासाठी एक छोटी वाटी आपण तूप घेतलंय. तुपाने बिस्किटं खुसखुशीत होण्यास मदत होते आणि बाळासाठी तूप अत्यंत चांगलं आहे बाळाच्या डायजेशनसाठी, म्हणून तूप. त्याच्यानंतर पिठी साखर, तर मी साखर जरा जास्त घेतली आहे, तर थोडीच टाकते मी. याच्याऐवजी तुम्ही गूळ पण टाकू शकता, कारण बाळाला आपण जास्त साखर किंवा गूळ कोणतंच देत नाही. दोन वर्षाच्या खालील मुलांना, लहान असलेल्या बाळाला तुम्ही साखर कमी प्रमाणातच दिली पाहिजे, म्हणून थोडीफार साखर ॲड करून घेतली मी. त्याच्यानंतर तुम्ही याला फ्लेवरसाठी इलायची पावडर टाकू शकता. कोणी याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पावडर्स वगैरे मार्केटमध्ये भेटतात, त्या कोको पावडर वगैरे ते टाकतं, पण मला तरी वाटतं बाळासाठी असं कोको पावडर वगैरे ते योग्य नाही. आपल्याला सगळ्या गोष्टी या नॅचरल अशा करायच्या आहेत, म्हणजे घरगुती पद्धतीने बनवतोय तर बाळासाठी पौष्टिक बनलं पाहिजे, म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये इलायची टाका, म्हणजे वाससुद्धा येईल आणि त्याच्यामध्ये आपण एक्सटर्नल असं केमिकलची पावडर वगैरे पण ॲड करणार नाही. आणि अशा प्रकारे हलक्या हाताने तुम्ही मळायला सुरुवात करा. जे आपण तूप टाकले ते तूप व्यवस्थित सगळ्याला लावून घ्या आणि ते मिक्स करत जा. आणि हळूहळू बघा असं ते तूप सगळ्याला चिटकल्यानंतर अशा प्रकारे त्याचं जे पीठ आहे ते तयार होतं, जे की आपल्या हातात घेतल्यानंतर असं लगेच चिपकून जातं तुपामुळे.
आणि जर आवश्यकता असेल तर थोडंफार आपण दूध ॲड करणार आहोत. शक्यतो दूध किंवा दूधच टाका, पाणी टाकू नका, पाण्याने खूप कडक होतील बिस्किटं. आणि थोडा थोडा पाण्याचा हात किंवा दुधाचा हात घेऊन मी दूध घेतले, तर दूध ॲड करून अशा प्रकारे त्याचा एक गोळा तयार झाला आहे. आणि नाचणीचं पीठ हे भुसभुशीतच असतं, त्याच्यामुळे थोडंफार त्याला हँडल करणं अवघड जातं. हा बघा आपला जो गोळा आहे पिठाचा तो तयार झाला आहे नाचणीचे बिस्किट बनवण्यासाठी. आणि अशा प्रकारे सॉफ्टली मी मळून घेतला आहे. चला तर मग बनवूयात नाचणीचे बिस्किटं. आधी आपण एका ताटाला जे पण आपण कढईमध्ये ठेवणार आहे त्या साईजनुसार तूप पसरून घेतलंय. अशा प्रकारे पूर्ण ताटाला तूप लावून घ्या, जेणेकरून आपण बिस्किटं ठेवल्यानंतर बेक होता वेळेस ते त्याला चिटकून बसणार नाही. आणि सोबतच आपल्याला लागेल एक फोर्क किंवा काटे चमचा म्हणतो आपण याला. हा काटे चमचा कशासाठी, तर बिस्किटवर आपण डिझाईन केली तर बाळाला अट्रॅक्ट करण्यासाठी चांग सोपं पडेल, म्हणून आपण छोटीशी डिझाईन बनवणार आहे. तर बघा मी कशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे एक बिस्किट आपल्याला माहिती आहे आकार तेवढा आपण एक नाचणीचा छोटासा गोळा घ्यायचा पिठाचा आणि तो हातावर असा राऊंड राऊंड करून गोल शेप करून घ्यायचा. आणि हे सगळं करताना लक्षात ठेवायचं की ते बिस्क नाचणीचं पीठ असतं ते एकदम असं भुसभुशीत असतं ना, तर ते गळतं किंवा तुटायचा प्रयत्न होतो, ते सगळं सॉफ्टली करा. वाटलंच तर तुम्ही तुपाचा हात वगैरे पण घेऊ शकता, जर जास्तच त्याच्यावर तुटायला लागलं तर. आणि अशा प्रकारे हे करून बिस्किट तयार करा गोल. थोडं पातळच राहू द्या, म्हणजे बेक झाल्यानंतर परत ते फुगेल. पातळ पातळ बिस्किटच तयार करून घ्या आणि अशा प्रकारे काटे चमच्याने त्याला एक डिझाईन द्या छानशी. आणि हे बेक झाल्यानंतर फार छान दिसतं. हे बघा तयार झालंय आपलं बिस्किट. आणि हे साईडला ठेवून घेऊया आपण. पद्धतीने आपण दुसरं बिस्किट बनवण्यासाठी घेतलंय आणि ते सुद्धा तयार करून रेडी झालंय. आणि त्याच्यावर सुद्धा काटे चमच्याने आपण डिझाईन काढून घेतली आहे. अशा पद्धतीने हळूहळू आपले सगळे बिस्किट तयार होत आहे आणि झालेत आपले सगळे बिस्किट रेडी. आता आपण हे बिस्किट ठेवून घेतले. ज्या ताटाला आपण तूप लावलं होतं किंवा जे कढईत मांडणार आहे त्या ताटामध्ये आपण हे बिस्किट्स ठेवून घेतलेत. आता आपली कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आपण हे ताट असं ठेवून देणार आहे आणि त्याच्या वरतून आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. जे ताट त्यात कढईवर बसेल असं पूर्णपणे झाकेल असं एक ताट ठेवा आणि अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून द्या. आणि वीस मिनिटं हे मीडियम फ्लेमवर तुम्ही बेक होऊ द्या. तर वीस मिनिटं आपल्याला याच्याकडे बघायचं नाही, बघूयात वीस मिनिटानंतर काय होतंय. आणि वीस मिनिटं आपली झालेली आहेत आणि आपण बघितलं ओपन करून तर बिस्किटं बेक झालेली आहेत. बघा कशी फुगलीत बिस्किटं पूर्ण. अशा प्रकारे बिस्किटं फुगून आलेली आहेत वरती, त्याच्यावर क्रॅक क्रॅक पडलेत कारण ते बेक झाले पूर्णपणे. आणि अशा पा अशा प्रकारे हळुवारपणे तुम्ही ते बिस्किटं खाली काढून घ्या. गरम असतं म्हणून तुम्ही पकडचा वापर करा किंवा नॅपकिन पण घेऊ शकता. आणि हे बघा कशा प्रकारे झालंय आपलं बिस्किट तयार. आणि तुम्हाला मी याला फोडून दाखवते किती ठिसूळ झालंय.
आणि मी हे तोडले, बघा किती क्रिप्सी आणि किती कुरकुरीत, एकदम हाताने तुटतं पटकन आणि खूपच असं दिसतंय पण छान. तर टेस्ट पण केली आहे मी आणि इतकी भारी टेस्ट झाली याची. तुमचं बाळसुद्धा हे खूप आवडीने खाईल आणि तुम्हीसुद्धा आवडीने खाल. तर नक्की बनवा अशा प्रकारे नाचणीचे बिस्किटं आणि वीस ते पंचवीस मिनिटं व्यवस्थित बेक करून घ्या आणि बाळाला दुसरे मार्केटमध्ये बिस्किट न देता बाळाला हेच बिस्किट खायला द्या. बाळाला खूप आवडती ना, एकदा सवय झाली ना तर बाळ तुम्हाला रोज मागेल आणि बाळासाठी हेल्थीसुद्धा आहेत. बाळाचे बोन्स ग्रोथ वगैरे स्ट्रॉंग होण्यासाठी बाळाला दात येत असताना बाळाला याची मदत होते. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करायला, व्हिडिओला शेअर करायला आणि Myself Taksh या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.